माण तालुक्यात म्हसवड या गावामध्ये झाली विषबाधा. पाहूया सविस्तर बातमी झुंजार न्यूज महाराष्ट्रमध्ये. माण तालुक्यातील म्हसवड येथील शिक्षक कॉलनी परिसरात एका नूतन बंगल्याचे वास्तुशांती कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमानंतर अनेकांना उपस्थितांना जेवण देण्यात आले. मात्र जेवल्यानंतर गावातील जवळपास अनेकांना मळमळ, उलटी व जुलाबाचा त्रास होऊ लागला. अंदाजे दीडशे ते दोनशे जणांना या जेवणातून विषबाधा झाली असून त्या सर्वांना म्हसवड येथील शासकीय रुग्णालय व तीन चार खाजगी दवाखान्यात उपचार सुरू आहेत. अचानक एवढ्या मोठ्या प्रमाणात लोकांना विषबाधा झाल्याने म्हसवडसह परिसरात एकच खळबळ उडाली आहे. काही वेळानंतर बऱ्याच लोकांना एकसारखाच त्रास व्हायला सुरुवात झाल्याने संबंधितांना रुग्णालयात दाखल करण्यात आले. यावेळी म्हसवडमधील चारही खाजगी दवाखान्यात रुग्णांना जागा देखील उपलब्ध नव्हती, अशी माहिती घटनास्थळावरून मिळाली आहे. यावेळी काही रुग्णांना एकशे आठ नंबरच्या रुग्णवाहिकेने रुग्णालयात दाखल करण्यात आल्याचे सूत्रांकडून समजत आहे. सरकारी दवाखान्यात देखील काही बाधित रुग्णांनी उपचार घेतले. याबाबत पत्रकारांनी माण पंचायत समितीचे तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर लक्ष्मण कोडलकर यांच्या दूरध्वनीवरून संपर्क साधावा असता सदर घटनेला दुजोरा दिला आहे. सदरच्या घटनास्थळावर माणचे तहसीलदार विकास अहिरे, तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर लक्ष्मण कोडलकर व म्हसवड पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सखाराम बिराजदार साहेब यांनी प्रत्यक्ष रुग्णांची चौकशी करून घटनास्थळीची पाहणी करून ज्या अन्नातून विषबाधा झाली ते अन्नाचे सॅम्पल पुणे येथे पाठवले आहे. हा सर्व प्रकार माण तालुका डिजिटल मीडियाच्या काही पत्रकारांना समजल्यानंतर संबंधित ठिकाणी जाऊन व्हिडिओ आणि फोटो काढत असताना काही लोकांनी त्यास विरोध केला व पत्रकारांचा मोबाईल हिसकावून घेत दमदाटी करून शिवीगाळ करून मारण्याची धमकी दिली. या प्रकाराचा पत्रकारांनी निषेध केला आहे. दरम्यान म्हसवडमध्ये झालेल्या विषबाधा प्रकाराची संपूर्ण माण तालुक्यासह सातारा जिल्ह्यात चर्चा झाली आहे.
नमस्ते. प्रथम आपलं झुंजार न्यूज महाराष्ट्रामध्ये सर स्वागत. म्हसवड या ठिकाणी अ, पूजेच्या निमित्तानं जेवण करण्यासाठी गेलेल्या दीडशे ते दोनशे लोकांना विषबाधा झालेली आहे. त्यातील बरीच लोक प्राथमिक आरोग्य केंद्र म्हसवड या ठिकाणी अ, उपचार घेत आहेत, तर राहिलेले उर्वरित लोक गलंडे हॉस्पिटल म्हसवड या ठिकाणी उपचार घेत आहेत.
झुंजार न्यूज महाराष्ट्र प्रतिनिधी शहाजी लोखंडे, म्हसवड.